राम राम मंडळी, पावसाळा सुरू झालाय तरी पण bailgada शौकीनांसाठी bailgada शर्यतीची ही पर्वणी अजून पण जशीच्या तशीच चालू आहे मित्रांनो. आणि आज त्याच पर्वणीतील एक भाग म्हणजे sonya 5050 kesari आदत चॅम्पियन जबरदस्त bailgada शर्यतीचं मैदान आज संपन्न झालं. जबरदस्त मैदान झालं आणि चांगल्या अटीतटीच्या लढती झाल्या, म्हणजे 70पेक्षा जास्त गट झाले, सेमी झाले, फायनल झाला आणि उजेडात सकटा फायनल झाला आणि जबरदस्त फायनल झाला. सगळ्यात पहिल्यांदा या मैदानामध्ये जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि आता मुद्द्यालाच हात घालूया. या मैदानातील प्रमुख आकर्षण होतं sonya 5050 चतुर्थ हिंदकेसरी सोन्या, सोनारपाड्याचा सोन्या या नावानं आपण त्याला ओळखतो. असा हा सोन्या संपूर्ण महाराष्ट्रातील bailgada शौकीनांच्या गळ्यातील ताईद आहे. आणि त्याच्या संगतीला आज जो एक फेरा केला तो म्हणजे नवम हिंदकेसरी bakasur, म्हणजे तो पण एक सगळ्या bailgada शौकीनांच्या गळ्यातला ताईदच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. याच जोडीनं मागच्या वर्षाला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये हिंदकेसरीचा मान पटकावला होता, पहिल्या क्रमांकाची मानकरी होती. तीच आज गुरु आणि शिष्याची जोडी आज पुन्हा एकदा एक फेरा का होईना पण पळताना बघताना bailgada शौकीनांच्या डोळ्याचं पारणं फिटलं खऱ्या अर्थानं. आज जेवढ्या गाड्या पळाल्या त्या चांगलीच गोष्ट आहे, पण ह्या फेऱ्या बघण्यासाठी सोन्या 50-50ला आणि bakasur ला एकत्र पळताना बघण्यासाठी लाखोच्या संख्येनं तिथं bailgada शौकीन उपस्थित होते आणि हजारोच्या संख्येनं यूट्यूबवर सुद्धा लाईव्ह लोकं बघत होती. आज तो फेरा झाला. सगळ्यात पहिल्यांदा पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद ज्यांनी ही स्पर्धा आयोजित केली. आणि महत्त्वाचं म्हणजे sonya 5050 आणि bakasur ची हा एक फेरा बघण्यासाठी त्यांनी एक अरेंजमेंट केली, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. पुन्हा एकदा जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि स्पेशली अभिनंदन एका गाडीचं करायचं होतं, त्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ होता, ते म्हणजे sai या बैलासाठी. कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांच्या दावणीला आलेला नवीन खोंड sai गेल्या काही महिन्यापूर्वी आला आणि तिथून तो चमकायला लागला आणि गेल्या दोन मैदानामध्ये, म्हणजे माळशिरसच्या मैदानामध्ये पण असेल किंवा आजच्या मैदानामध्ये सुद्धा जबरदस्त त्यानं आज शास्त्री संघी पायरा होता त्याचा, शास्त्री आणि आदत किंग sai यांनी जबरदस्त धाव घेत आज दुसरा क्रमांक पटकावला मित्रांनो. खरंच आज रणजित निंबाळकर सर यांचं नाव राखण्यामध्ये sai एक सामर्थ्यवान बैल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. sarja असेल, sundar असेल, त्याच्यानंतर sai तेवढ्याच ताकदीनं सरांच्या नावासाठी धावतोय हे बघितल्यावर मनाचं एक पारणं फिटल्यागत वाटतंय. विचार करा मित्रांनो की सर्जाने कितीतरी मान सन्मान सरांना मिळवून दिला आणि अजूनही मिळवून देतोय आणि अजूनसुद्धा जीवाचं रान करून तो पळतोय आणि तेवढाच sundar त्यांच्या नावासाठी पळत होता. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून sundar अजून ज्या दावणीला तो दिला होता त्या दावणीतनं अजून सरांच्या दावणीला परत आला नाही आणि आपल्या सगळ्यांची एक इच्छा आहे की तो लवकरात लवकर सरांच्या दावणीला, विठ्ठलनानांच्या दावणीला परत यावा. आणि आज पुन्हा एकदा तो sundar जो आहे तो अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावाखाली पळताना बघायला मिळावा. खरं तर आज सुंदरच्या मनात काय भावना चालली असतील ना, त्या भावनांचा व्हिडिओ मी एक बनवला होता सकाळी आणि चांगला रिस्पॉन्स आहे त्याला, 5000च्या आसपास आत्तापर्यंत व्ह्यू मिळालेले. खऱ्या अर्थानं तुम्हालाही जर तो व्हिडिओ बघायचा असेल एकदा बघा. एक आजच्या घडीला सुंदरच्या मनात काय चलबिचल चालली असेल की म्हणजे त्याला एका दावणीला बांधून ठेवले गेल्या महिनाभर, त्याला म्हणजे पळायचे, अशा एक भावनाचं एक पत्र लिहिलेलं आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल ते, तिथं जाऊन बघा आणि नक्कीच आवडलं तर कमेंट करा आणि सांगा कसं वाटतंय ते तुम्हाला.
त्यानंतर जसं सर्जानं नाव कमावलं तसं सुंदरनं कमावलं आणि तेवढ्याच ताकदीनं आज साईसुद्धा सरांचं नाव कमवतोय. एक बरं वाटतंय की एक आदत खोंड पण एवढ्या ताकदीनं मोठ्या मोठ्या मैदानामध्ये नाव काढतंय या सरांचं. पुन्हा एकदा जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या, sai आणि शास्त्री 2 क्रमांकावर राहिली आणि पहिल्या क्रमांकाला ही जी गाडी होती आणि इतरही जेवढ्या गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. पुन्हा एकदा सुंदरचा व्हिडिओ आवर्जून बघा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, एवढंच म्हणतो आणि थांबतो. राम राम.